कृतिका नक्षत्र. आता कृतिका नक्षत्र हे एवढं स्वतंत्र नक्षत्र आहे की या नक्षत्रावर संपूर्ण पुस्तक लिहिता येईल. आणि आपण जेव्हा इतिहास तपासतो तेव्हा कृतिका नक्षत्रावर घडलेल्या अनेक घटना एकापाठी एक पाऊस पडल्यासारखे आपल्या समोर येतात. हे अग्नितत्वाचं नक्षत्र असून रवी हा ग्रह या नक्षत्राचा स्वामी आहे. नाडी अंत्य योनी मेष नक्षत्र देवता अग्नी असून नक्षत्र वृक्ष औदुंबर किंवा उंबर जर देखील त्याला म्हटलं जातं वेगवेगळ्या भाषेत. इथे त्यांनी उंबर लिहिलं आहे पण त्या औदुंबर आपण म्हणू शकतो. या नक्षत्राच्या चार चरणापैकी पहिलं चरण मेष राशीमध्ये येतं आणि उर्वरित तीन चरण हे वृषभ राशीमध्ये येतात. कार्यक्षेत्राच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार केला तर हे जातक उत्तम सल्लागार, खजिनदार, याज्ञिक, ज्योतिष, सौंदर्य क्षेत्र, दागिन्याशी संबंधित कार्य, रेस्टॉरंट, हॉटेल, ढाबा चालवणारे, व्यापार व नोकरी करून जीवनाला अर्थ प्राप्त करून देतात. आता चरणानुसार आपण हे नक्षत्र समजून घेऊ. पहिल्या चरणाचा स्वामी गुरु असून मंगळ, रवी आणि गुरु या ग्रहांचा त्याच्यावर प्रभाव असतो. मेष राशीमध्ये 26 अंश 40 कलापासून 30 अंशापर्यंत हे चरण असतं. हे चरण परोपकार, निस्वार्थ भावना, महानता, उदारता, प्रचंड इच्छाशक्ती, शारीरिक शक्ती, अनुशासन याचं प्रतीक मानलं जातं. शरीरयष्टीच्या दृष्टीने विचार केला असता हे जातक उंच काठीचे, मोठं कपाळ, लांब कान, अश्वमुखी, भ्रमंतीची आवड असणारे, ज्ञानी, बहुरूपी असतात. आणि गुणदोषाच्या दृष्टीने विचार केला तर प्रखर बुद्धिमत्ता, कडक शिस्तीचे, जीवनात अनेक सुख उपभोगणारे, समाधानी, रोगी मात्र दीर्घायुष्य असतात. आता कृतिका नक्षत्र आपण हे मेषेतलं पाहिलं. आता जेव्हा आपण वृषभेचं कृतिका अभ्यासू तेव्हा त्याचा सगळा चेहरा मोहरा बदललेला असतो. आतापर्यंत आपण जो अभ्यास केला याचा फक्त आणि फक्त मेष राशीचा केलेला आहे. आता आपण वृषभेवर पोहोचू. अनेक वेळा आपल्याकडे येतात जातात की जन्मवेळ निश्चित माहीत नाही, मग वेळ कशी शोधायची? आपला जर एवढ्या बारकाव्याने अभ्यास असला की डोळे लहान की मोठे, कपाळ लहान की मोठं, नाक लहान की मोठं, तर आपण राशी आणि चरणपर्यंत तर पोहोचूनच जातो. मग एक चरण 3 अंश 20 कला, मग त्याच्या आयुष्यातील एक दोन घटना पाहून आपण त्याच्या जन्मवेळपर्यंत पोहोचू शकतो. कठीण आहे, अशक्य नाही. म्हणजे एखादा जातक तुमच्याकडे जर आला की योग्य वेळ माहिती नाही, तर परफेक्ट वेळेपर्यंत देखील या माध्यमातून आपण पोहोचू शकतो. पंचांगात एवढी सविस्तर माहिती आहे. आता आपली मेष रास झाली, आता आपण वृषभेकडे वळू. ठीक आहे. वृषभ रास, स्वामी शुक्र, वैश्य, चतुष्पाद आणि पृथ्वी तत्वाची रास. आता ह्याच्यात खरं तर नवांश राशी हा देखील एक विषय आहे, पण मी उद्या प्रयत्न असा करणार आहे की नवमांश तुम्हाला थोडं वेगळ्या पद्धतीने स्वतंत्र शिकवायची माझी इच्छा आहे, म्हणून मी इथे नवमांश फार एक्सप्लेन करत नाही, कारण त्यासाठी मला उद्या स्वतंत्र शिकवण्याचा माझा एक प्रयत्न तो असणार आहे. द्वितीय चरण, द्वितीय चरणाचा स्वामी शनी हा ग्रह आहे. या चरणावर शुक्र, रवी आणि शनी या ग्रहांचा प्रभाव असतो. वृषभ राशीमध्ये 0 अंशापासून तर 3 अंश 20 कलांपर्यंत हे चरण असतं. आता इथे थोडासा काय होतं ना की आपण जर वृषभ राशीपासून सुरुवात केलं तर 0 अंश ते 3 अंश 20 कला, पण आपण जेव्हा 360 अंशाचा राऊंड करतो तेव्हा ते 30 अंशापासून पुढे 33 अंश 20 कला येतं. परंतु ती सवय आपल्याला नाही, म्हणून मी ते तुम्हाला पुन्हा 0 ते 3 20 सांगते. मात्र जेव्हा अगोदरचे पंचांग असायचे त्याच्यात हा प्रकार या पद्धतीने व्यक्त होत होता. सदाचार, नीतिमूल्य, भौतिकता, मातृप्रेम यांचं हे चरण प्रतीक आहे. शरीरयष्टीच्या दृष्टीने जर विचार केला तर सावळा वर्ण, क्रूर दृष्टी, नीच प्रकृती या जातकांची असते. गुणदोषांच्या दृष्टीने जर विचार केला तर हे जातक वैर पत्करणारे, विरोध करणारे असतात. या जातकामध्ये नास्तिक प्रवृत्ती दिसून येते, ज्यामुळे आध्यात्मिकता आणि आध्यात्मिक कार्य करणारे लोक यांना अजिबात आवडत नाही.
धार्मिक ग्रंथाचा त्यांना विरोध असतो. असे जातक क्वचित यशस्वी होतात. आपल्या समोरही खूप येतात असे विरोधासाठी विरोध करणारे. तृतीय चरण, शुक्र, सूर्य, शनी यांचा प्रभाव असतो. वृषभ राशीमध्ये 3 अंश 20 कला ते 6 अंश 40 कलापर्यंत हे चरण असतं. मानवता, भविष्यवाद, कर्तव्य, जबाबदारी, ज्ञान या गोष्टींचं हे चरण प्रतीक आहे. कारण शनी आणि मंगळ शरीरयष्टीच्या दृष्टीने विचार केला असता हे जातक गंभीर नेत्र, थोडस तिरकस डोळे, डोकं, तोंड असलेले असतात. गुणदोषांच्या बाबतीत सांगायचं झाल्यास अल्पबुद्धी, असत्य, अधिक बोलणारे, वीर, अभिमानी, शीघ्रकोपी, हलक्या प्रतीचे जीवन जगणारे असतात. चतुर्थ चरण, या चरणाचा स्वामी गुरु असून शुक्र, रवी आणि गुरु या सर्वांचा प्रभाव या चरणावर असतो. वृषभ राशीमध्ये 6 अंश 40 कला ते 10 अंशापर्यंत हे चरण असतं. शीलता, सूक्ष्म ग्राहकता, परोपकारिकता, रचनात्मक कार्य करणं हे या चरणाचं प्रतीक आहे. शरीरयष्टीच्या दृष्टिकोनातून विचार केला असता जातक कोमल, नाजूक अंग, सुंदर शरीर आणि नाक, मोठ्या डोळ्यांचे असतात. धार्मिक कार्यात त्यांना विशेष रुची असते. गुणदोषांच्या बाबतीत स्थिर, शुभ लक्षण, पालन पोषण करणारे, चोरी करण्याची सवय असणारे, नम्र मात्र घमेंडी, व्याकुल आणि कष्टमय जीवन व्यतीत करणारे, रोगी, मानसिक विकारांनी त्रस्त असणारे हे असतात.
अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज अवश्य करा. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल. ज्योतिषशास्त्रावर माझी 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे, ज्यात शास्त्रीय माहिती अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत उपलब्ध आहे. त्यांचा लाभ घ्यावा.
आता एक गोष्ट मात्र लक्षात घ्या की आपण जेव्हा एखाद्या नक्षत्राचा एवढ्या सूक्ष्मतेने चरणांचा अभ्यास करतो तर आपल्या ओळखीची एखादी व्यक्ती ती या नक्षत्राच्या या चरणाची आहे म्हणून सर्व नियम लावून मोकळे होऊ नका. कारण ज्योतिषशास्त्राचा एक बेसिक नियम आहे, मला अचानक जाणवलं की फक्त एकच ग्रहण एकाच स्थितीवर काही होत नाही. मूळ पहिला बेसिक नियम आहे की एखादी गोष्ट, एखादी घटना, एखादा स्वभाव, एखादं व्यक्तिमत्व जर 3 किंवा 4 पद्धतीने व्यक्त होत असेल पत्रिकेत, तेव्हा त्याच्यावर शिक्कामोर्तब करावं. तोपर्यंत त्याला घेत जावं, माहिती जमा करत जावी. मात्र निवड करताना शिक्कामोर्तब करण्यापूर्वी 4 ठिकाणी ती गोष्ट व्यक्त व्हायला हवी. कारण मी आता एकदम मला जाणवलं की आपण हे बोलतोय, एखाद्याचं ते नक्षत्र अगदी ओळखीच्या माणसाचं असेल, तुम्ही शिक्कामोर्तब करून मोकळं व्हाल, प्लीज असं करू नका. आता आपण रोहिणी नक्षत्र हे पृथ्वी तत्वाचं नक्षत्र आहे. त्याचा स्वामी चंद्र, पृथ्वी तत्वाचं नक्षत्र, स्वामी चंद्र. अंत्यनाडी सर्पयोनी, अंत्यनाडी सर्पयोनी, नक्षत्र देवता ब्रह्मा असून नक्षत्र वृक्ष जांभळी इथे लिहिलेलं आहे, पण ते जांभूळ आहे. या नक्षत्राचे चारही चरण वृषभ राशीमध्ये येतात. कार्यक्षेत्राच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर या जातकांना व्यापार जास्त आवडतो. सोबतच ट्रान्सपोर्ट, वाहन चालक, कृषी क्षेत्र, फॅशन संबंधित कार्य करणं, गुप्तरोग तज्ञ, रत्नविक्री, सल्लागार, संगणक, तंत्रज्ञान, मोबाईल संबंधित कार्य, बँकिंग क्षेत्र, त्याशिवाय दूध, चित्रपट उद्योग आदी क्षेत्राशी संबंधित व्यापार, उद्योग आणि नोकरी करून हे आपल्या आयुष्यात अर्थ प्राप्त करून देतात. आता प्रत्येक चरणानुसार आपण हे नक्षत्र समजून घेऊ. रोहिणी नक्षत्र, त्याचं प्रथम चरण, त्याचा स्वामी मंगळ असून शुक्र, चंद्र आणि मंगळ या 3 ग्रहांचा प्रभाव त्याच्यावर पडतो. आता शुक्राचा का पडतो? कारण तो राशी स्वामी आहे. चंद्राचा पडतो कारण तो नक्षत्र स्वामी आहे आणि मंगळाचा पडतो कारण तो चरण स्वामी आहे. वृषभ राशीमध्ये 10 अंश ते 13 अंश 20 कलापर्यंत हे चरण असतं. शरीर सुख, अध्यात्म, भोग याचं हे चरण प्रतीक आहे. शरीरयष्टीच्या दृष्टीने जर विचार केला तर या जातकांचं पोट छोटं, पिंगळ वर्ण म्हणजे पिंगट वर्ण असतो थोडासा, दिसायला सुंदर, नाकी डोळ्याने उत्तम ते असतात. गुणदोष रागीट स्वभावाचे, दुसऱ्यांच्या धनावर डोळे ठेवणारे, वासनेचा थोडा अतिरेक होतो, सोबतच लालची आणि कटुभाषी ते असतात. द्वितीय चरण स्वामी शुक्र. त्यामुळे शुक्र, चंद्र आणि शुक्र यांचा प्रभाव इथे असतो. वृषभ राशीबद्दल आपण जे जे छान छान ऐकतो ते ते या चरणाला तुम्ही लावून टाका. वृषभ राशीमध्ये 13 अंश 20 कलापासून 16 अंश 40 कलापर्यंत हे चरण असतं. भौतिकवादी आणि क्रांती यांचं हे प्रतीक आहे. मोठे डोळे, मोठं तोंड, उंच नाक, दाट केस, गौरवर्णी असे ते असतात. तृतीय चरण. तृतीय चरणाचा स्वामी बुध हा ग्रह असून मग इथे प्रभाव पडेल शुक्र, चंद्र आणि बुध. शुक्र राशी स्वामी, चंद्र नक्षत्र स्वामी आणि बुध चरण स्वामी. मग वृषभ राशीमध्ये 16 अंश 20 कलेपासून 20 अंश ते इथे लिहिलेलं आहे. म्हणजे मी इथे लिहिलेलं वाचते, तुमच्या समोर जे चित्र आहे तेच आहे. या पंचांगाच्या पानावर हे सगळं लिहिलेलं आहे. हे आकडे पण आहेत सगळे, जे जे मी गुण दोष सांगते आहे ते सगळं इथे लिहिलेलं आहे असं तुम्ही समजा. मग तृतीय चरणाचा स्वामी बुध आहे. मग आता शुक्र, चंद्र आणि बुध. मग बुध वाणिज्य आलं, रचनात्मक कार्य आले, कर्कशता, संपत्ती या गोष्टीचं हे चरण प्रतीक आहे. शरीरयष्टीचा जर विचार केला तर स्थिर, सुंदर डोळे, कोमल शरीर, मोहक वाणी, त्याशिवाय माधुर्य, हसतमुख चेहऱ्याचे असतात. निष्ठावान भक्त असतात, प्रशंसनीय असतात, दानशूर असतात, अंकगणितात प्रवीण असतात, धार्मिक गोष्टीची यांना आवड असते. असे हे तृतीय चरण झालं. चतुर्थ चरण स्वामी चंद्र. मग आता इथे शुक्र, चंद्र, चंद्र यांचा प्रभाव असतो. वृषभेत ते 20 अंशापासून तर 23 अंश 20 कलापर्यंत असतात. 23 अंश 20 कलापर्यंत असतात. भौतिक सुरक्षा, मातृपक्ष घेणारे, कारण चंद्राचा डबल प्रभाव झाले किंवा मातृभक्त म्हणू शकतो आपण त्यांना. याचं हे चरण प्रतीक आहे. लांब नाक, विशाल कपाळ, विशाल डोळे, मोठं अंग, मोठे पाय, त्याशिवाय हे लोक स्वजनाचा द्वेष करतात. आता चंद्र हा मनाचा कारक, मन कुठेही स्थिर नसतं, त्यामुळे हे लोक स्वजनाचा द्वेष करतात. धनवान, इतरांचं मन ओळखणारे, दूरदृष्टिकोन असलेले, सेन्सिटिव्ह, बुद्धिमान आणि संतुलित जीवन जगणारे असतात. मग कधी कधी आपल्याला हे शब्द परस्पर विरुद्ध वाटतात. एकीकडे आपण इमोशनल म्हणतो आणि दुसरीकडे भावनातिरेक म्हणतो, पण हा फरक असतो माणसांमध्ये. तर तसे ते आहेत. मग त्याच्यानंतर मृग नक्षत्र, आपले आता 4 नक्षत्र झाले, आपण 5व्या नक्षत्राकडे आलो. मृग नक्षत्र, याचा स्वामी मंगळ ग्रह, 7 वर्षाची महादशा असते. ठीक आहे, आपण महादशा नंतर घेणार आहोत. नाडी मध्य, योनी सर्प, नक्षत्र देवता चंद्र, नक्षत्र वृक्ष खैर. खैर माहिती आहे तुम्हाला? खैरचा एक स्वतःचा स्वतंत्र उपयोग सुद्धा आहे बरं का, उपायशास्त्रात सांगतात. खरं तर आत्ताचा विषय नाही, <laughs> सांगू काय, थोडा वेगळा विषय आहे. खैरची जी काठी असते ना, लकडी, ते उपायशास्त्राचं आहे, ती आणायची. काही काही लोकांचा पैसा कुठेतरी अटकलेला असतो, मग हा पैसा काढायचा काम ही खैरची लाकडी काठी करू शकते. त्याची सिस्टीम आहे. ती काठी जाळायची, पटकन जळते, तिला जळू नाही द्यायची, कोळसा असतानाच थांबवायची. मग ती काडी घेतली ना की जाळून तिचा कोळसा तयार करायचा. विषय भरकटतोय थोडासा, ठीक आहे, सांगू. ओके. मग त्या कोळशाने काय करायचं की साधारणपणे आपल्याला पैसे वसुली करायची, आपली कुठेतरी पैसा अटकलेला आहे, मग त्या काडीने आपल्या मेन गेटच्या बाहेर उजव्या हाताने 3 छोट्या छोट्या रेषा आखायच्या. उजव्या हाताने पहिले आखायच्या उजव्या बाजूला, मग डाव्या बाजूला. मग उजव्या पायाचा अंगठा घ्यायचा आणि त्या रेषा पुसून टाकायच्या. त्याच्यानंतर 8 दिवसात आपल्या वसुलीपैकी किमान 50% पैसे घरी परत येतात, जे पैसे अटकलेले असतात. कारण हा प्रश्न घेऊन खूप जातक येतात की आमचे पैसे अटकलेले आहे. तर तो हा खैर वृक्ष, त्याचा संबंध इथे एवढाच आहे. ओके, तर पुढे जाऊया. आपण कुठे होतो? तर या नक्षत्राचे 2 चरण वृषभ राशीमध्ये येतात. आपण मृग नक्षत्रावर होतो आणि इतर 2 चरण मिथुन राशीमध्ये जातात.
संदेशवाहक, डिझायनर, सुगंधित पदार्थ, वास्तुशास्त्र, इंजिनिअरिंग कार्य, ज्योतिष, भौतिक विज्ञान, समालोचक, रत्नांची विक्री, फळ फुलांच्या संबंधित कार्य, सैन्यदल अशा विविध क्षेत्राशी संबंधित उद्योग व्यापार हे लोक करतात. आता आपण चरणानुसार अभ्यास करू, कारण की हे कॉमन झालं, हे नक्षत्राचं झालं, मृग नक्षत्राचं झालं. मग मृग नक्षत्रातले चार चरण, प्रत्येक चरणाचा आपण स्वतंत्र अभ्यास करणार. प्रथम चरणाचा स्वामी रवी. मग आता इथे प्रभाव कुणाचा पडेल? राशी स्वामी म्हणून शुक्र, नक्षत्र स्वामी म्हणून मंगळ आणि चरण स्वामी म्हणून रवी. वृषभ राशीमध्ये 13 अंश 20 कला, 26 अंश 20 40 कलापर्यंत हे नक्षत्र असतं. 23 अंश 20 कला ते 26 अंश 40 कलापर्यंत हे नक्षत्र असतं. स्वयंयोजना, रचनात्मक कार्य याचं हे चरण प्रतीक मानलं जातं. शरीरयष्टीच्या बाबतीत सांगायचं झाल्यास हे वाघासारखे डोळे, सुंदर दात, मोठं नाक, भुऱ्या रंगाचे केस असतात, म्हणजे कलरिंग करण्याची गरजच नाही. अहंकारी, अल्पकर्मी, शिक्षित, हुशार, थोडेसे भावुक असतात आणि सृजनात्मक विचारशैली हे यांचं विशेष वैशिष्ट्य म्हणता येईल. आता द्वितीय चरण, मृग नक्षत्राचं द्वितीय चरण, त्याचा स्वामी बुध ग्रह आहे. शुक्र, मंगळ आणि बुध या तीन ग्रहांचा प्रभाव इथे पडतो. अंश खाली दिलेले आहे 26 अंश 40 कला ते 30 अंशापर्यंत हे चरण असतं. भेदभाव, काळजी, व्यंग या गोष्टींचं हे चरण प्रतीक मानलं जातं. शरीरयष्टीच्या बाबतीत सडपातळ, हे साहसी असतात, अल्पसाहसी असतात, काहीसे भित्रे असतात. जुवारी, धनासाठी दुःख करणारे म्हणजे सातत्याने पैशाचा विचार करणारे, गणितज्ञ, गायन, संगीत आणि मनोरंजनात रुची ठेवणारे असे हे असतात. तृतीय चरण, तृतीय चरणाचा स्वामी शुक्र.
मिथुन राशीमध्ये हे चरण येतं. सामाजिकता, बुद्धिचातुर्य याचं हे प्रतीक आहे. हे जातक दाट केस असतात, उंच खांदे, हात लांब, उंच नाक, मोरासारखे सुंदर डोळे, सावळा वर्ण, लांब पायाचे असतात. गुणदोषांच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे जातक जास्त विचार करणारे असतात. कल्पनेत रमणं यांना खूप आवडतं. प्रणयप्रेमी, दांडगा जनसंपर्क, एकापेक्षा अधिक स्त्रियांबरोबर संबंध ठेवणारे हे असतात. चतुर्थ चरण. चतुर्थ चरणाचा स्वामी मंगळ असून बुध, मंगळ, मंगळ या ग्रहांचा यांच्यावर प्रभाव असतो. मिथुन राशीमध्ये ते येतं. विद्वत्वापूर्ण वादविवाद, शंका, अविश्वास, आध्यात्मिक उन्नतीचं हे चरण प्रतीक मानल्या जातं. त्याशिवाय घटासारखं डोकं, घट माहिती आहे ना, घटासारखं डोकं, नाकावर व्रण असणारे हे असतात. शक्की प्रवृत्ती यांच्यात विशेषतः येते. आवेगी, उत्तम सल्लागार असतात. या जातकांना आपल्यातील गुणांचा योग्य उपयोग केला तर ते उत्तम ज्योतिषी, गुंतवणूककार, रचनात्मक कार्य करणारे लेखक आणि पुरोहित होऊ शकतात.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक, सबस्क्राईब यावर चालते, म्हणून please like, share and subscribe the channel. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.